आपण पाहत आहात Satyadarshan News.
गौरी गणपती उत्सवानिमित्त राज्यातील शिधापत्रिकाधारकांना मिळणार आनंदाचा शिधा. यंदाच्या गौरी गणपती उत्सवानिमित्त राज्यातील 1,70,82,086 शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. प्रतिसंच 100 रुपये या सवलतीच्या दराने मिळणाऱ्या या आनंदाचा शिधा संचामध्ये प्रत्येकी 1 किलो रवा, चणा डाळ, साखर आणि 1 लिटर सोयाबीन तेल या शिधा जिन्नसांचा समावेश असणार आहे. या आनंदाचा शिधा संचाचे वाटप 15 ऑगस्ट 2024 ते 15 सप्टेंबर 2024 या कालावधीत करण्यात येणार आहे. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील APL केसरी शिधापत्रिकाधारक शेतकरी यांना या आनंदाचा शिधा संचाचा लाभ मिळणार आहे. प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संचाची खरेदी करण्यासाठी 562.51 कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. या संचाचे वाटप ई-पॉस प्रणालीद्वारे करण्यात येणार आहे.